पावसाळा स्पेशल मस्त अशी खमंग खुसखुशीत अळूवडी बघतोय. मुख्य म्हणजे अळूच्या पानांचा रोल बनवायचा नाहीये, त्यामुळे ही वडी कोणीही सहज बनवू शकतो. एकदम सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. त्यासाठी अळूची पानं घेतली आहेत. पानं खूप जास्त मोठी नाहीत, कोवळीच आहेत. पानांची आधी देठं काढून घेते. देठ काढताना ह्या पद्धतीने कापायचा, म्हणजे इथे जाड भाग असेल तर तो पण निघून जातो. जास्तच कोवळी पानं असतील तर पानांच्या शिरा काढायची गरज नाही. खूप जाड असेल, निघत असेल तर मात्र काढावंच लागतं. देठं काढल्यानंतर पानं स्वच्छ धुवून घेतली. पानं एकावर एक ठेवून घेते. मोठं पान सगळ्यात आधी ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित रचता येतात. साधारण 10 पानं मी एकावर एक व्यवस्थित ठेवून घेतली. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व अळूची पानं अशी दुमडून घ्यायची. त्यानंतर हे मध्यभागी कापून घेतलंय. आता ह्या पद्धतीने पानं एकाच हातात पकडायची, पुन्हा असं मध्यभागी कापायचं. त्यानंतर सगळं एकत्र पकडून पानं चिरून घ्यायची. ह्या पद्धतीने अळूची पानं पटकन आणि व्यवस्थित कापली जातात. अळूवडीला छान चव येण्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, 2 हिरव्या मिरच्या, 7-8 पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आलं. पाणी न घालता मिक्सरला हे जरा दरदरीत वाटून घेतलंय. बारीक चिरलेली अळूची पानं भांड्यात काढून घेते. ह्यात घालूया तयार केलेलं वाटण, 2 चमचे किंवा आवडीनुसार पांढरे तीळ, थोडासा गूळ किंवा साखर घातली तरी चालेल. त्यानंतर हा चिंचेचा कोळ घालून घेतला. आणखी यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरगुती लाल तिखट आणि चिमूटभर हिंग. Aluvadi छान कुरकुरीत होण्यासाठी 1.5 चमचा तांदळाचं पीठ घातलंय. बेसन ह्यात जेवढं बसेल तेवढंच घालायचं. आधी 1 वाटी बेसन घालून बघते, लागलं तर आणखी घालता येईल. चिमूटभर सोडा घालते. सोडा घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. अर्धा चमचा तेल घालून हाताने आधी मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर वाटलं की पानं जास्त दिसतायत तर आणखी बेसन घालू शकता. तर मी अजून अर्धी वाटी बेसन घातलं, म्हणजे एकूण 1.5 वाटी बेसन लागलंय. आता मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते ह्यात घालूया. सुरुवातीला एकदम जास्त पाणी न घालता आधी थोडंसं पाणी घालायचं. जरा दाबत दाबत मिक्स करून घेतलं. आधी घातलं तेवढंच, म्हणजे साधारण 3-4 चमचे पाण्यातच बरोबर झालंय. ह्याप्रमाणे झालं पाहिजे. आता यात घालूया चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून एकजीव झालं.
आता अशा एखाद्या ट्रेला आधी तेल लावून घेतलं. ह्यात हे मिश्रण घालून हाताने किंवा चमच्याने पसरवून घेते. ट्रे नसेल तर छोट्या ताटात चालेल. आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ वडी थापू शकता. वडी वाफवण्यासाठी भांड्यात पाणी गरम करत ठेवले. ह्यात स्टँड ठेवूया आणि त्यावर हा ट्रे ठेवून झाकण देऊन नेहमीप्रमाणे वड्या वाफवून घ्यायच्या. साधारण 15 ते 16 मिनिटात वड्या वाफवून झाल्या. आता गॅस बंद. तर ह्या वड्या वाफवताना पहिली 5 मिनिटं गॅसची फ्लेम हाय ठेवली, त्यानंतर पुढची 10-11 मिनिटं मध्यम आचेवर शिजवली. आता हे संपूर्णपणे थंड करून घेऊया. घाई असेल तर थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. संपूर्णपणे थंड झाल्यावर ह्याच्या आधी कडा ह्याप्रमाणे सोडवून घेतल्या. त्यानंतर सुरीने काप करून घेते. आपल्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या साईजमध्ये वडी कापू शकता. गरम असताना कापायला गेलात तर नीट निघणार नाहीत, त्यामुळे संपूर्ण थंड झाल्यावरच वड्या कापा, म्हणजे अशा व्यवस्थित निघतात. अशी ही वाफवलेली Aluvadi फ्रीजमध्ये डब्यात भरून ठेवली तर आठवडाभर छान टिकते. हवं तेव्हा तळून खाऊ शकता. Aluchi vadi तळण्यासाठी लोखंडी तव्यात तेल तापवून घेतलंय. गरम तेलात वड्या सोडून घेते. वड्या तळण्यासाठी तेल आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. आम्हाला खुसखुशीत वडी आवडते म्हणून मी जरा जाडच ठेवल्या, पण वड्या झाल्यानंतर जर कोणाला पातळ कुरकुरीत वडी आवडत असेल तर काय करायचं बघा. ह्या पद्धतीने वडी पकडून मध्यभागी सुरीने कापून घ्यायचं. ही झाली पातळ वडी. पातळ वडी तळल्यानंतर कुरकुरीत होते. मध्यम आचेवर अलटीपलटी करून वड्या तळून घ्यायच्या. वडीच्या जाडीनुसार तळण्यासाठी वेळ कमी जास्त लागेल. पातळ होत्या त्या वड्या आधीच झाल्या. दोन्ही साईडने खरपूस तळल्या की वड्या काढून घ्यायच्या. सगळ्यांची आवडती मस्त खमंग चवदार आणि आतून पोकळ Aluvadi तयार. एकदम सोपी पद्धत आहे, नक्की बनवून खा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.